सर्वप्रथम सगळ्यांना आज पत्रकार दिनाच्या शुभेच्छा. आता आपण मुख्य ज्याच्यासाठी तुम्हाला बोलवलंय, प्रेस कॉन्फरन्स सुरू करू करूया.
येस. झाला मग.
काल कोथरूडमधील रेकॉर्डवरील गुन्हेगार शरद मोहोळ, वय चाळीस, सुतारदरा कोथरूड, हे त्यांचे साथीदाराबरोबर दुपारी दीड वाजण्याच्या सुमारास स्वतःच्या घराकडे जात असताना त्यांच्यासोबतच असलेला साथीदार आरोपी मुन्ना उर्फ साहिल कोळेकर, राहणार सुतारदरा, आणि इतर दोन यांनी रस्त्यामध्ये गोळीबार केला आणि गोळीबार केल्यानंतर त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळाला भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या ठिकाणी जी चौकशी केली त्याच्यामध्ये जे इतर प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होते त्यांनी हा जो मुख्य आरोपी होता कोळेकर त्याचं नाव सांगितलं की तो सोबत असताना त्यानेच मोहोळवर गोळीबार केलेला आहे. त्यामुळे गुन्हे शाखेने तपासासाठी पथकं तयार केली. त्याच्यामध्ये हा जो कोळेकर आहे त्याच्या घराचा, मूळ गावाचा पत्ता घेऊन त्याचा शोध घेतला, परंतु तो मिळाला नाही. त्यामुळे त्याच्याकडे एक घटनास्थळावरून काही बातमीदारांनी माहिती दिली होती की ते टू टू व्हीलरवरून पळून गेलेले आहे आणि टू व्हीलरवरून पळून गेल्यानंतर ती टू व्हीलर त्रयस्थ माणसाची ती ती जी गाडी होती ती होती आणि त्यामुळे त्या गाडीचा शोध घेतला असता ती बेवारस स्थितीमध्ये मिळाली. मिळाल्यानंतर जास्त माहिती घेतल्यानंतर असं समजलं की हा जो कोळेकर आरोपी आहे याच्याकडे सुद्धा एक गाडी फोर व्हीलर आहे. त्या गाडीचा नंबर ट्रेस करण्यात आला आणि ट्रेस केल्यानंतर सर्व जे शहराच्या बाहेर जाणारे रस्ते आहेत त्या टोल नाक्यावर त्याचा शोध घेतला असता ती खेड शिवापूर टोल नाक्यावरून गाडी गेल्याचं निष्पन्न झालं. त्याप्रमाणे आमची पथकं त्या सातारा रोडला रवाना झाली आणि सातारा रोडला रवाना झाल्यानंतर ते शिरवळच्या जवळ दोन फोर व्हीलरमध्ये हे आठ आरोपी मिळून आलेले आहेत.
अ, सर, जी गोळीबाराची घटना आहे त्यात अ, किती जणांनी गोळ्या चालवल्या, अ, बंदुका चालवल्या आणि किती गोळ्या आणि पहिला जो फायर करणार होता?
झालेलं आहे असं प्राथमिकदृष्ट्या तपासामध्ये दिसून आलेलं आहे. आणखी त्याच्यामध्ये तपास चालू आहे. आणखी काही माहिती मिळाली तर ती आपल्याला समजेलच. परंतु प्रथमदर्शनी तीन आरोपींनी गोळ्या झाडल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
सर, या सगळ्यामागचं नेमकं कारण काय होतं?
सर, त्यात दोन
अ, काही याचा तपास लागू शकला की कुठल्या कारणामुळे खरं तर हल्ला करण्यात आला आणि कुणी करण्यात आला?
या घटनेमध्ये जो मुख्य आरोपी आपण म्हणतो की जो मैताबरोबरच फिरायचा एक काही दिवसापासून, त्याचा मामा एक आहे, त्याचं नाव आहे नामदेव महिपती कानगुडे, आणि दुसरा एक त्याचा नातेवाईक आहे कोळेकरचा, तो आहे विठ्ठल किसन गांधे. या दोघांचं शरद मोहोळ बरोबर वैमनस्य होतं असं प्राथमिकदृष्ट्या दिसून येतंय आणि त्याच प्रकारामधून हा हल्ला झाल्याचं प्रथमदर्शनी आरोपीकडून माहिती मिळालेली आहे. परंतु आता गुन्ह्याचा तपास चालू आहे. तपासामध्ये आणखी काही याच्यामध्ये अँगल्स आहेत का ते शोधण्यात येईल.
दोन वकील आहेत, त्यांचा काय रोल आहे त्यामध्ये?
काल जेव्हा आमच्या टीमने आरोपीचा शोध घेत असताना तिथे ट्रॅप केला, त्या ठिकाणी या दोन गाड्यांमध्ये हे आठ लोक होते, त्याच्यामध्ये ते दोन वकील सुद्धा होते. त्यांच्याबरोबर ते कशासाठी गेले, त्यांचा काय सहभाग आहे आणि त्यांचा नेमका गुन्ह्यामध्ये रोल काय आहे हे आता तपासानंतरच आपल्याला कळेल.
सर, किती दिवसापासून त्यांनी हा कट रचला होता? आरोपी मुन्ना पोळेकर दुसरा असून यांच्यासोबत किती दिवसापासून राहत होता?
आरोपी मुन्ना कोळेकर जो आहे तो त्याच परिसरात म्हणजे सुतारदरा परिसरातच राहतो, त्यामुळे याचं ऑफिस सुद्धा त्याच परिसरात होतं, त्यामुळे त्याचं जाणं येणं त्या ऑफिसमध्ये होतं म्हणजे बऱ्याच दिवसापासून, वर्ष सहा महिन्यापासून. परंतु गेल्या पण वीस पंचवीस दिवसापासून त्याचं रेग्युलर तिथे जाणं होतं, म्हणजे पंचवीस दिवसापासून तो जास्त संपर्कात त्यांच्या आलेला होता त्या सगळ्या लोकांच्या.
वेपन जुनी ओळख होती त्यांनी आणि वेपन मारले त्यांना गोळ्या दोन काही तिघांकडे तीन पिस्टल वेगळे.
तीन तीन लोकांनी, तिघांकडे तीन पिस्टल होते. आपण तिन्ही पिस्टल आता जप्त केलेले आहे.
कुठून प्रोक्युअर केले पिस्टल, कधी केलेत आणि कधी ठरलेलं होतं यांचं हे मारायचे ते?
मग त्यांचा हे
आरोपींनी पिस्टल, जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याने ते प्रोक्युअर केल्याचं सम म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे. आता पुढची लिंक जी आहे ती तपासात निष्पन्न होईल.
पण कधी आणलेले, म्हणजे महिन्यापूर्वी, दीड महिन्यापूर्वी,
हे त्याने तीन चार महिन्यापूर्वी आणले सांगतो तो,
आणि याच अं, कामासाठी आणलेले ते?
बरोबर आहे.
जुना वाद काय होता किंवा काल ते एकत्र भेटले असं काही झालंय?
मी सांगितलं ना की ते हा जो मुख्य आरोपी आहे मुन्ना पोळेकर, त्याचा जो मामा आहे नामदेव कानगुडे आणि दुसरा एक नातेवाईकच आहे मारुती विठ्ठल गांधी. आणि याच्यापूर्वी त्यांच्यात म्हणजे काही म्हणजे मला वाटतं भांडण झाल्याचे पण रेकॉर्ड आहे पोलीस स्टेशनला.
युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल. टोळी युद्धाचा हा प्रकार आहे, टोळी युद्धाचा प्रकार आहे असं म्हणता येईल का?
कानगुडे
म्हणजे जो मामा आहे त्याची वेगळी टोळी आहे, मोहोळची तर टोळी होतीच होती.
कानगुडे टोळी वेगळी होती का? म्हणजे त्याच्या
कानगुडेंचा
यांचा मूळ
विरोधात
कुणाशी काही संबंध आहे किंवा कानगुडे स्वतंत्र फंक्शन करत होते का एक टोळी म्हणून?
संघर्ष जो आहे तो कशावरून आहे?
हे सर्व जे लोक आहेत ते कानगुडेशी रिलेटेड आहेत, संबंधित आहेत.
कानगुडेंची स्वतःचीच टोळी होती असं का? कानगुडे कुणाचे?
नाही, आता रेकॉर्ड जर बघितलं तर त्या कानगुडेवर पण एक दोन फक्त दोन गुन्हे आहेत आणि हा जो कोळेकर आहे त्याच्यावर एक गुन्हा आहे.
कानगुडे टोळी म्हणजे त्या त्यांचं पुणे शहराशी काय संबंध होता? म्हणजे ते कान जसं मोहोळ शरद मोहोळची टोळी होती किंवा गेल्या अनेक दिवसांमध्ये होती, तसं कानगुड्यांचा पुण्याशी काही संबंध होता?
कानगुडे पहिले पुण्यातच राहत होता सुतारदरा त्या ठिकाणी, नंतर तो भुगावला राहायला गेला.
सर, काही दिवसांपूर्वी विठ्ठल शेलारवर शरद मोहोळनी हल्ला केला होता हिंजवडीमध्ये, त्या प्रकरणाचं काही याच्यामध्ये कनेक्शन आहे का? कुठून काही माहिती
आता आपल्याकडे काल संध्याकाळी रात्री उशिराने आरोपी आलेले आहेत. आता त्याची पीसीआर आम्ही घेऊ. पीसीआर मध्ये ज्या ज्या गोष्टी त्याच्यामध्ये येतील त्याप्रमाणे पुढची कारवाई होईल. त्यांची दुश्मनी कोणाबरोबर होती, या गुन्ह्याचं नेमकं काय कारण आहे, याच्यात आणखी कोणी आरोपी आहेत का, याचा सर्व तपास केला जाईल.
सर, स्पेसिफिकली हा जो मुन्ना पोळेकर आहे हा याला शरद मोहोळकडे ऍक्सेस कसा मिळाला, त्याच्यासाठी त्यांनी काय प्रयत्न केले होते, काही सांगितलंय का? म्हणजे महिनाभरापासून तो रेग्युलर त्यांच्याकडे जात होता, तर आधी त्यांचा काही संपर्क आलेला होता का, किंवा याला आतमध्ये हा गेला कसं काय तिथपर्यंत?
मी अगोदर सांगितलं की हा जो मुख्य आरोपी आहे कोळेकर आणि हा मयत जो आहे शरद मोहोळ, यांचं घर एकदम मला वाटतं जास्तीत जास्त दोनशे तीनशे मीटर अंतरावर असेल.
बरं
म्हणजे त्याच भागात तो त्याचा वावर होता, राहायला पण तिथेच होता आणि या शरद मोहोळकडे जी पोरं जायची यायची त्यांच्या संपर्कात पहिल्यांदा आला आणि नंतर त्यांच्या मदतीने तो ते त्यांच्याकडे रेग्युलरली जायला लागला त्या ह्याच्यामध्ये.
सुतारदरा.
सर, आपण जो मुख्य आरोपी म्हणतोय त्यानं इंस्टाग्रामवर काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ टाकला होता ज्यात तो स्वतः असं म्हणतोय की मी लवकरच येरवडा जेलमध्ये जाऊन येणार आहे, असं इंटिमेशन त्यांना अगोदरच दिल्याचा त्याचा स्वतःचा व्हिडिओ आहे सोशल मीडियावर.
तपासामध्ये चौकशी करू त्याची.
सर, हे मुळशी पॅटर्न झालाय.
सरकार?
Like, subscribe, click on the bell.